नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात भयंकर प्लेनचा अपघात. मित्रांनो, जर तुम्हाला असे कोणी विचारले की तुम्ही तुमचा जीव वाचवण्यासाठी तुमच्याच मित्राचे मांस खाऊ शकता का, तर तुमच्यापैकी अनेकांचे उत्तर नाही असेल. फ्लाईट क्रॅशचा तो अपघात होण्याअगोदर त्या सर्व प्रवाशांचे उत्तर नाही असेच असते. पण जेव्हा निसर्ग परीक्षा घेण्यासाठी उतावळा होतो, तेव्हा मनुष्याचे सर्व उसूल धुळीस मिळतात. 1972मध्ये झालेल्या या प्लेन अपघातामध्ये प्रवाशांजवळ ना खाण्यासाठी काही होते ना पिण्यासाठी पाणी होते. अशा परिस्थितीमध्ये हे सर्व प्रवासी आपल्यासोबत असलेल्या प्रवासी मित्रांचे मांस खाण्यासाठी मजबूर होऊन गेले. काय होते एअरफोर्स फ्लाईट 571ची ही घटना, सर्व काही तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरू करूया. 12 ऑक्टोबर 1972मध्ये क्रास्को एअरपोर्ट मॉन्टेव्हिडिओ उरुग्वेमधून ओल्ड ख्रिश्चन क्लब रग्बी युनियनची एक टीम आपली मॅच खेळण्यासाठी सेंटियागोला जात होती. टीमच्या मॅनेजमेंटनी टीमसाठी एक डबल इंजिनचे प्लेन बुक केले होते. या प्लेनमध्ये टीम मेंबरसोबत त्यांचे रिलेटिव्ह पण मॅच बघायला चालले होते. प्लेनमध्ये 40 पॅसेंजर आणि 5 क्रू मेंबर प्रवास करत होते. या प्लेनला एक खूपच अनुभवी पायलट कर्नल जुलिओ केसर उडवत होते. विमान हळूहळू उड्डाण घेत होते. या विमानाचा समोरचा स्टॉप अर्जेंटिना मंडोजा होता. तिथून याला नंतर पुन्हा एकदा सेंटियागोसाठी उड्डाण भरायची होती. मंडोजा एअरपोर्ट पोहोचण्याआधीच वातावरण खूपच खराब होऊ लागले आणि पायलटने कसेतरी मंडोजा एअरपोर्टवर विमान लँड केले. वातावरणाच्या खराबीमुळे पायलटला एका रात्रीसाठी मंडोजामध्ये थांबायचे काम पडले. 13 ऑक्टोबर 1972च्या सकाळपर्यंत वातावरण खराब होते. पायलटने सर्व प्रवाशांना सांगितले की दुपारपर्यंत वातावरण चांगले होऊ शकते, पण असे काही झाले नाही आणि शेवटी पायलटला त्या खराब वातावरणामध्ये सेंटियागोसाठी उड्डाण घ्यावी लागली. सेंटियागो एअरपोर्ट पोहोचण्याआधी त्या विमानाला अँडीजच्या बर्फाने झाकलेल्या पर्वताला पार करायचे होते. या विमानाला याआधी को पायलट ल्युटेनंट केनाल हेक्टर या पायलटने 29 वेळा या पर्वताला पार केले होते. बस याच आत्मविश्वासावर खराब वातावरणात विमान उडवण्याचे ठरवले. विमान 18,000 फूट उंच अल्टिट्यूडवर उडत उडत हळूहळू समोर जात जात पर्वताला पार करत होते. वातावरणाच्या खराबीमुळे पायलटची व्हिसिबिलिटी नसल्यासारखी होती, ज्या कारणाने त्यांना पूर्णपणे विमानाच्या इन्स्ट्रुमेंटवर डिपेंड राहण्याचं काम पडत होतं. समोर काहीच दिसत नसल्यामुळे पायलटने अंदाजा लावला की लॉ अँडीज पर्वत त्यांनी पार केला आहे, आता लँड करणे योग्य राहील. पायलटने सेंटियागोच्या ATCची परवानगी मागितली. ATCने त्यांना सर्वात आधी हेच विचारले की तुम्ही अँडीज पर्वत पार केले आहे का, ज्याचे उत्तर पायलटने हो म्हणून दिले. ATCने प्लेनला लँड करण्यासाठी परवानगी दिली आणि पायलटने जेव्हा विमानाला खाली उतरवायला सुरुवात केली तेव्हा त्यांना अचानक समोर एक पर्वत दिसला. म्हणजे पायलटचा अंदाजा चुकीचा होता आणि विमान आता पण अँडीज पर्वतावरच उडत होते. पायलटने विमानाला टक्कर होण्यापासून वाचवण्यासाठी विमानाला अचानक उंच उडवण्यास सुरुवात केली.
ज्या कारणाने विमान विटीगालीच्या वर जाऊ लागले आणि विमानाला लिफ्ट मिळणे बंद झाले. समोर काही क्षणातच विमान बर्फाच्या पर्वतांना घासत जमिनीवर कोसळले. या अपघातामध्ये पायलटसोबत 10 जण जागेवरच मरण पावले आणि बाकी सर्व लोक पूर्णपणे जखमी झाले होते. या जखमी लोकांमधून 2 जण मेडिकल स्टुडंट होते. त्यांनी जखमी झालेल्या लोकांची मदत करण्यास सुरुवात केली. दुसरीकडे रेस्क्यू टीम पण मिसिंग प्लेनला शोधण्यासाठी निघाली होती. त्यांना शोधू शोधू रात्र झाली, मात्र त्यांचा आतापर्यंत काहीच पत्ता नव्हता. पांढऱ्या बर्फाने झाकलेल्या जंगलामध्ये पांढऱ्या रंगाच्या विमानाला शोधणे तसेही सोपे काम नव्हते. दुसऱ्या दिवशी प्रवाशांनी बघितले की त्यांच्या आणखी 5 मित्रांची मृत्यू झालेली होती, ज्यामुळे त्यांचे मनोबल आणखी घसरले. दुसऱ्या दिवशी 11 विमानांना रेस्क्यूसाठी पाठवले होते, पण कोणतीच रेस्क्यू टीम त्यांना शोधू शकली नाही. तिसरा दिवस निघाला होता. या अपघातात वाचलेल्यांची भूक तहान वाढलेली होती. त्यापैकी एकाने बर्फाचे पाणी बनवण्याचा उपाय तर काढला, पण आता खाण्याचा प्रश्न होता. त्यांच्या आजूबाजूला होता तो फक्त बर्फच. आणि आता नाईलाजाने त्यांना आपल्याच मरण पावलेल्या मित्रांचे मांस खावे लागले. प्रवाशांनी विमानांची पडताळणी केली तर त्यांना एक रेडिओ सापडला. त्यामध्ये त्यांचीच न्यूज येत होती की सरकारने रेस्क्यू ऑपरेशन बंद केले. आता गरमीच्या दिवसात मृतदेहांना पुनर्प्राप्त करण्यासाठी जाणे आहे. रेडिओमध्ये आपल्याच मृत्यूची न्यूज ऐकून प्रवाशांचे मनोबल तुटून गेले. पण प्लेनच्या क्रू पायलटने मरणाआधी सांगितले होते की पर्वताच्या मागे एक वस्ती आहे, ज्यानंतर सर्व त्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतात आणि हळूहळू त्या पर्वताला काही जण शेवटी पार करतात आणि आपल्यासाठी मदत बोलवतात. आणि पूर्ण 71 दिवसाच्या या कठीण संघर्षानंतर फक्त 16 प्रवासी या अपघातातून वाचले जातात. तर मित्रांनो, हा होता plane क्रॅशमधला सर्वात मोठा अपघात, ज्याने पूर्ण जगाला हलवून ठेवले होते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.